Hello guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आता होते <laughs> चला तो गुड आफ्टरनून, कारण मी टायमिंग नव्हता बघितला आणि मी म्हटलं चला गुड मॉर्निंग असेल तर गुड मॉर्निंग नाही आहे, बारा वाजले, सो गुड आफ्टरनून झाली आहे. तर गुड आफ्टरनून. मी थोडासा लेट व्हिडिओ बनवायला घेतला आहे, असं नाही का मी लेट उठली म्हणून, पण याच्यासाठी कारण की मी दोन दिवसापासून तसे पण व्हिडिओ बनवलेले नव्हते आणि टाकलेले पण नव्हते. मी सुरुवात केली होती बनवायची, पण मग नंतर मला ते झालं नाही आणि मग एडिट करायला वगैरे तर ते तर काहीतरी प्रॉब्लेमच चालू आहे, व्हिडिओ सेव्हच नाही होत आहे मोबाईलमध्ये. आत्ताच आत्ता पण मी जो व्हिडिओ बनवते ते तुमच्यापर्यंत येईल की नाही मला याची गॅरंटी कमी आहे, पण आला तर प्रॉब्लेम असा होत आहे की माझे व्हिडिओ काही केल्याने सेव्ह नाही होत आहे. तर त्याच्यामुळे मी थोडासा व्हिडिओ बनवायला पण मग थोडंसं हे होऊन राहिलं आहे माझं. आणि दुसरं म्हणजे कारण असं की व्ह्यूज खूप डाऊन होत चालले आहे, व्ह्यूज कमी येते, त्याच्यामुळे थोडंसं मूड पण ऑफ ऑफ होत चाललं आहे. म्हणून मी बनवत बनवत नाही असं नाही आहे, बनवत आहे मी, क्लिप रेडी राहते पण ते मग एडिट करून आणि ते नंतर सेव्ह होत नाही आहे, तर त्याच्यामुळे त्या सर्व प्रॉब्लेममुळे खूप टेन्शन येत आहे आणि मोबाईल पण त्यामुळे हँग मारत आहे आणि मी काय करू मला समजत नाही. तर डायरेक्टली पेनड्राईव्ह वगैरे घ्यावं लागेल, त्याच्यानंतर माझे जे काही फोटोज व्हिडिओज जे काही मोबाईलमध्ये आहे ते सर्व तिकडे ट्रान्सफर करावं लागेल, तेव्हा माझा मोबाईल पूर्णपणे खाली होईल आणि नंतर मी कदाचित व्हिडिओ टाकू शकेल. तर जर सपोज जर आजचा जर मी हा आणि मला मी जास्तीत जास्त तीन किंवा चार मिनटाचा बनवून जर टाकत टाकत टाकला तरच ते होत आहे काही ना काही थोडंफार, नाहीतर मी जर जास्त जर बनवला तर ते होतच नाही. आणि तीन चार मिनटाचा व्हिडिओ नॉर्मली असा पण बनते आणि म्हणून मग काय बोलून बोलून तेच बोलायचं आहे म्हणून मी सहसा ते करून नाही राहिली आहे. तर आता बारा वाजले, माझा नाश्ता नाश्ता झाला आहे, अजूनपर्यंत जेवण नाही झालं आहे आणि जेवण करायची इच्छा पण नाही आहे बिलकुल, कारण का थोडंसं पोटात दुखत आहे माझ्यावाल्या, तर मी काही इच्छा नाही आहे जेवण करायची आणि करणार पण नाही आहे आज. आणि तेजू गेली आहे सानूला घ्यायला, आता बारा वाजले, साडेबारा वाजता सानूची स्कूल सुटेल तर सानू येईल साडेबाराला घरी आणि मग सानू आली का मग जेवण वगैरे द्या, मग थोडंसं लेट होऊन जाते या साऱ्या गोष्टीमध्ये. आणि मग नंतर थोडंसं खेळकूळ होणं तिच्यासोबत, का ते पण गरजेचं असते, कारण का सकाळी सुटून जावं लागते तिला आणि लेकरू रडत रडत जाते, कारण का तिची झोप नाही होत त्यामुळे. आणि मग तिकडून आल्याच्यानंतर ती झोपणार नाही आणि मग संध्याकाळी काय करते सहा सात वाजता लवकर झोपून जाते. तर ते असं होऊन राहिलं साऱ्या गोष्टी, म्हणजे पूर्ण शेड्यूल असा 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 बिझी, त्यात मोबाईलचे एवढे सारे प्रॉब्लेम, व्हिडिओ बनवायचे राहते, काहीच होत नाही आहे आणि त्यातल्या त्यात व्ह्यूज पण नाही येत आहेत, तर असं माणसाला पण त्रास होऊन जाते. असं चला मी जर झालं तर समोरचा कंटिन्यू करेल, पण जास्त व्हिडिओज नाही बनवू शकत, त्यामुळे मी छोटे छोटे असे असे क्लिप बनवून टाकत जाईल तीन चार तीन चार मिनिटाचे. ओके, सो समजून घ्या आणि बस सपोर्ट करा खूप सारा.